तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Avdhut Kawale, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही सोलार पंपासाठी तुमची कंपनी निवडली आहे. कंपनी निवडून तुमचा सेल्फ सर्वेसुद्धा झालेला आहे. म्हणजे सेल्फ सर्वे कसा, जे तुमच्या वायरमन आहे तुमच्या जवळील ते वायरमन येऊन तुमचा ऑफलाईन पद्धतीने सेल्फ सर्वे केलेला आहे. आता बरेच शेतकरी असे म्हणतात की आमचं ऑफलाईन पद्धतीने सेल्फ सर्वे झालेला आहे, आता आमचं सोलर आम्हाला मिळून जाईल. तर तसं होत नाही. सेल्फ सर्वे तुमचं हे ऑनलाईनसुद्धा सबमिट झाला पाहिजे. आता तुमचा ऑनलाईन सबमिट झाला की नाही तुम्हाला कसं चेक करायचं आहे ते तुमच्या आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो. या पद्धतीने तुम्ही ते चेक करू शकता. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर मग जर न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही आता काय करायचं, तुम्हाला या ऑफिशियल वेब वेबसाईटवरती यायचं आहे. आता इथं आलं तुम्हाला काय करायचं आहे, लाभार्थी सुविधा एक दोन तीन चार पाच नंबरला ऑप्शन दिसेल लाभार्थी सुविधा, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अर्जाची सद्यस्थिती या दोन नंबरचं ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं एम के I D म्हणजेच बेनिफिशियरी I D, जे तुमचं एम के I D असतो फॉर्म भरताना तुम्हाला एम के I D भेटला असेल तो एम के I D तुम्हाला पेस्ट करायचा आहे. जो पण तुमचं एम के I D असेल ते या ठिकाणी टाकून घ्या. आता मी माझं एम के I D या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. आता बरेच शेतकरी म्हणते इथं तर हे दाखव, हे कसं करणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एकदम एकदम निरीक्षण पहा, इथं जनरल स्टेटस तुमचं काय दाखवत होतं, काहीच दाखवत नव्हतं. ज्यावेळेस तुमचं जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिट म्हणजेच तुमचा जे सेल्फ सर्वे झालेला आहे जे या ठिकाणी जॉईंट झालेला आहे ऑनलाईन पद्धतीने. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा इथं ऑनलाईन पद्धतीने जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिट झाला नसेल त्या शेतकऱ्याला सोलर भेटणार नाही. त्यामुळे त्यांनी काय करायचं आहे, त्यांचं सेल्फ सर्वे ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेला की नाही ते चेक करून घ्या. कारण जर तुमचा ऑनलाईन पद्धतीने सबमिट झाला तरच तुम्हाला सोलर कंपनी मिळणार आहे. जर तुमचा रिपोर्ट सेल्फ सर्वे जर गेलाच नाही कंपनीपर्यंत तर तुम्हाला सोलर कुठून मिळणार. त्यामुळे तुमचा ऑनलाईन पद्धतीने सेल्फ सर्वे रिपोर्ट सबमिट झाला की नाही ते चेक करून अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. जर काही तुम्हाला अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचं शो सोल्युशन शंभर टक्के आपण देणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलला नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.